नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
कारगिल युद्धात पायाला गोळी लागलेल्या माजी सैनिकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या सर्व आरोपीवर कठोर कारवाई करा. जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांना माजी सैनिकांचे निवेदन. दिनांक 11 ऑगस्ट 2024ला दुपारी 3 वाजता माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव, राहणार आनंदनगर, बाजोरिया लेआउट इथे त्यांच्या घरात घुसून माजी सैनिक व त्यांच्या परिवारावर जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. त्यात माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्या डोक्यावर लोखंडी पाईप, कोयता अशा शस्त्राने हल्ला करण्यात आला. त्याची पत्नी व मुलं यांनासुद्धा अमानुष शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. सध्या माजी सैनिक हे ओझोन हॉस्पिटल ICUमध्ये जीवन मृत्यूशी झुंजत आहेत. डॉक्टरांच्या माहितीनुसार डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांची कंडिशन ही क्रिटिकल आहे व काल रात्री त्यांचे डोक्याचे ऑपरेशनसुद्धा करण्यात आले. माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांनी 20 वर्ष देशसेवा करून भारत मातेच्या संरक्षणासाठी कारगिल युद्धामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता युद्धामध्ये या सैनिकाला गोळी लागलेली आहे. त्या वीर सैनिकाला त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर हल्ला केला आहे. भाजप सारख्या सत्तेतील पक्षांचे माजी नगरसेवकामार्फत हल्ला होण्याची घटनेची सर्वत्र निषेध होत आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व आजी माजी सैनिकांनी एकत्र येऊन आज सर्व आरोपीवर कठोर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी एकत्र जाऊन निवेदन दिले आहे.
काल अकोल्यामध्ये माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी घरामध्ये जाऊन प्राणघातक हल्ला केला. 8-10 लोकांनी रॉड, काही हत्यार, जेवण करत असताना ताटावर त्यांना मारण्यात आलं आणि त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे आणि ते ICUमध्ये रात्री त्यांचं सिजर झालं. जो एक सैनिक 20 वर्षांपासून देशाची सुरक्षा करतो, कारगिल युद्धामध्ये त्या सैनिकाला गोळी लागलेली आहे. आज तो स्वतःची आणि परिवाराची रक्षा करू शकत नाही. त्याच्यापासून कालपासून आम्ही त्या सैनिकाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व सैनिक बांधव न्यायव्यवस्थेचा विचार करून माननीय SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की जे आमच्या मागण्या आहेत, जे कलम त्यांच्यामध्ये सुटलेले आहेत ते कलम त्यांच्यामध्ये लावण्यात यावं. ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, देशद्रोहाचा गुन्हा आहे, काही सैनिकाला घरी जाऊन मारलं आणि ते गुंडप्रवृत्ती एकत्र होऊन हे असे हल्ले करून राहिले. आज एका सैनिकावर आहे, उद्या दुसऱ्या सैनिकावर होईल. हे हल्ले थांबले पाहिजे आणि प्रशासनाने कठोर कारवाई त्या आरोपींवर केली पाहिजे आणि लवकरात लवकर जे बाकी फरार आरोपी आहेत त्यांना पकडण्यात आलं पाहिजे आणि त्यांच्यावर असे गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर अशी कारवाई झाली पाहिजे की दुसऱ्यांदा कोणत्याही सैनिकावर किंवा कोणत्याही जनतेवर असा प्राणघातक हल्ला झाला नाही पाहिजे.